हॅलो फ्रेंड्स, आज आपण अतिशय सोपी अशी रेमेडी पाहणार आहोत, जे आपल्या केसांना कलर तर करणारच आहे, त्याचबरोबर आपले केस गळत असतील, तुटत असतील किंवा मग केसाची वाढ खुंटलेली असेल तर या सर्व समस्या नाहीशा करणार आहे. दर वेळेला आपण मेहंदी केसांवरती अप्लाय करतो, त्यामुळं काय होतं की आपले केस रुक्ष होतात आणि केसामध्ये गुंता होतो, केस आपले निस्तेज होतात. त्यासाठी आपल्याला काय करायचं, यामध्ये आणखीन काही नॅचरल असे घटक घालायचे आहेत, ज्यामुळे आपल्या केसांची वाढ ही व्हायला मदत होते, केसांवरती शाईन येते, केस चमकदार होतात आणि दाट, मजबूत, लांब सडक व्हायला सुद्धा मदत होते. त्याचबरोबर केसांवरती कलर सुद्धा एकदम सुंदर असा येणार आहे. यामध्ये आपण जे घटक घातलेले आहेत ते घटक किचनमध्ये उपलब्ध असलेले जे घटक आहेत तेच घटक आपण यामध्ये घातलेले आहेत. त्यामुळे आपल्या केसांना कोणतंही नुकसान होणार नाही आणि आपल्या केसांना छान असं पोषण मिळतं आणि केस आपले मजबूत होतात. केस गळत असतील तर ते सुद्धा थांबतात आणि केसांची ग्रोथ वाढायला सुद्धा मदत होते. त्यासाठी आपल्याला इथं हे जे घटक घातलेले आहेत हे अगदी नॅचरल असे घटक आहेत. ते जे कोणते घटक आहेत हे आता आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक छोटंसं पातेलं घ्यायचं आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथनुसार इथं पाण्याचं प्रमाण सुद्धा घेऊ शकता. जर केस तुमचे पातळ असतील तर पाणी इथं थोडंसं कमी घेऊ शकता. आता यामध्ये एक चमचा चहापत्ती पावडर घातलेली आहे आणि एक चमचा मेथी पावडर घातलेली आहे. एक चमचा आपल्याला कलोंजी घालायची आहे आणि आता यानंतर भृंगराज पावडरसुद्धा आपल्याला एक चमचा घालायचा आहे. आपल्याला मध्यम गॅसवरती हे सर्व साहित्य छान उकळत ठेवायचं आहे. जोपर्यंत याचा अर्ध पाणी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान उकळत ठेवायचं आहे. खूप सुंदर अशी ही रेमेडी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा फ्रेंड्स. तुमच्या केसांना नॅचरल कलर तर येणारच आहे, त्याचबरोबर तुमचे केस मजबूत, दाट आणि काळेभोर, लांब सडक होण्यासही मदत होणार आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे आवळा पावडर. तर एक चमचा इथं मी आवळा पावडर घातलेली आहे. आवळा पावडरचे तर भरपूर असे उपयोग आपल्या केसांसाठी आहेत. नॅचरल पद्धतीनं आपले केस दाट, मजबूत आणि काळे करण्यास मदत करतं. तर आवळा पावडर आपण प्रत्येक मेहंदीमध्ये घातलेलंच आहे. तर त्यासाठी आपल्याला एक चमचा आवळा पावडर घालायचे आहे. छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता गॅस चालू करून मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान पाणी उकळत ठेवायचं आहे. आणखीन एक आपल्याला घटक यामध्ये घालायचा आहे, तो आहे कढीपत्ता. जर तुमच्याकडे कढीपत्ता पावडर असेल तर तुम्ही इथं घालू शकता, नसेल तर तुम्ही थोडेसे कढीपत्त्याचे पाणी यामध्ये घालू शकता. तर कढीपत्तासुद्धा आपली केस गळती थांबवतं, त्याचबरोबर केसांची ग्रोथ वाढायला मदत करतं. कढीपत्त्याचे सुद्धा भरपूर असे उपयोग आपल्या केसांसाठी आहेत. आता हे जे पाणी आहे हे आपल्याला आता उकळत ठेवायचं आहे. आपण या पाण्यामध्ये चहापत्ती पावडर घातलेली आहे, त्यामुळे आपल्या केसांवरती छान अशी चमक येणार आहे आणि त्याचबरोबर केसांची वाढ व्हायला मदत होणार आहे. केस आपले मुळापासून काळे होण्यासही मदत होते. त्यासाठी आपल्याला इथे चहापत्ती पावडर घालायची आहे. आपण यामध्ये आवळा पावडर सुद्धा घातलेली आहे. तर आवळा आपले केस मजबूत करतं आणि त्याचबरोबर तुम्हाला जर केस गळतीचा प्रॉब्लेम असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो. शिवाय केसांची वाढ होते. इतकंच नाही तर आवळा तुमच्या टाळूमध्ये मेलेनिन वाढवण्यास मदत करतो, जेणेकरून तुम्ही पांढऱ्या केसांच्या समस्या टाळू शकता. अनेक वर्षापासून केसांच्या वाढीसाठी आवळ्याचा वापर केलेला आहे. यामध्ये खूप पोषक तत्वे असतात. आजकाल केसांच्या समस्या खूप वाढलेल्या आहेत. असंतुलित खाण्याच्या सवयी आणि असं जीवनशैली यामुळे केस गळती मोठ्या प्रमाणात होते. पण या केस गळतीवर आपण अशा पद्धतीनं जर उपाय केला तर आपले केस गळतीही थांबते आणि केस आपले मजबूत, काळे भोर, दाट आणि लांब होण्यासही मदत होते. यामध्ये आपण अतिशय नॅचरल असे घटक घातलेले आहेत, त्यामुळे आपल्या केसांना कोणतंही नुकसान होणार नाही. आपल्या केसांना छान पोषण मिळून आपल्या केसांची ग्रोथ वाढायला मदत होणार आहे. तर आवळ्यामध्ये व्हिटॅमिन ई सारखे जे पोषक तत्व असतात ते केसांच्या वाढीस मदत करतात आणि त्याचबरोबर केसातील कोंडासुद्धा नाहीसा होतो. भृंगराज पावडरमुळे आपले केस मुळापासून काळे होतात, त्याचबरोबर मजबूत होतात आणि केस लांब आणि दाट होण्यासही मदत होते. त्यासाठी आपल्याला इथं भृंगराज पावडरसुद्धा घ्यायची आहे. आता हे पाणी छान उकळलेलं आहे आणि अर्ध पाणी आपल्या इथं तयार झालेलं आहे. तर आता गॅस बंद करून आपल्याला हे पाणी थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पाणी गाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आज आपण मेहंदी भिजत घालणार आहोत. ही मेहंदी आपल्या केसांवरती लावल्यानंतर खूप सुंदर असा कलर येणार आहे, त्याचबरोबर केसांच्या सर्व समस्या नाहीशा होणार आहेत. मेथीच्या बियामध्ये व्हिटॅमिन ए आणि के ची मात्रा जास्त असते, तसेच फॉलिक ॲसिड, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि आयर्न जास्त असतं. मेहंदीमुळे केस गळती कमी होते, तसेच कोंडासुद्धा नाहीसा होतो. केस आपले मजबूत होण्यासही मदत होते आणि त्याचबरोबर केस गळती थांबते. त्यासाठी आपल्याला नियमितपणे मेथीचा वापर केसांसाठी मेथीचा वापर केला पाहिजे. तर पाणी इथं आपण छान गाळणीने गाळून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला मेहंदी भिजत घालायची आहे. इथं मी एक छोटासा बाउल घेतलेला आहे आणि आता आपल्याला घ्यायची आहे मेहंदी. तर इथं निशा henna मेहंदी मी घेतलेली आहे आणि याचा कलर ब्लॅकच आहे आणि यामध्ये दोन कलर आहेत, एक ब्राऊन कलर आणि एक ब्लॅक कलर. तुम्हाला जो कलर पाहिजे तो तुम्ही इथं घेऊ शकता. आता इथं मी ब्लॅक कलर घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला निशा मेहंदी काढून घ्यायची आहे. यामध्ये भरपूर केमिकल्स असतात, त्यामुळे आपल्या केसांना कोणतंही नुकसान होऊ नये यासाठी आपण यामध्ये हे नॅचरल घटक घातलेले आहेत. आता हे जे पाऊच आहे हे तुमच्या केसांच्या लेंथनुसार तुम्ही इथं घेऊ शकता. इथं मी एक पाऊच घेतलेला आहे. तर हे 10 रुपयाला अशा पद्धतीने हे पॉकेट आपल्याला मिळतात आणि यामुळे आपले केस लवकर काळे होण्यास मदत होते. तर निशा मेहंदीने काही काळासाठी आपले केस काळे तर होतातच, पण त्यानंतर आपल्या केसांचं खूप जास्त नुकसान होतं, कारण दुपटीने केस आपले पांढरे व्हायला सुरुवात होते. कारण यामध्ये भरपूर असं केमिकल्स असतं. आपण ही मेहंदी केसांवरती लावल्यानंतर लगेचच आपल्या केसांना कलर चढतो, तोही एकदम डार्क ब्लॅक कलर, आणि तो जास्त काळासाठी नाही, कमीत कमी 15 दिवस ते 20 दिवसापर्यंत हा कलर केसांवरती राहतो. त्यानंतर आपले केस पांढरे दिसायला सुरुवात होते. तर आपले केस पांढरे होऊ नयेत त्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्याला निशा मेहंदी लावायची आहे, पण त्यामध्ये असे नॅचरल घटक घालायचे आहे जेणेकरून आपल्या केसांचं कोणतंही नुकसान होणार नाही आणि आपल्या केसांना छान पोषण मिळून आपल्या केसांची ग्रोथ वाढायला मदत होणार आहे. केस आपले काळे भोर, दाट आणि लांब सडकसुद्धा व्हायला मदत होणार आहे. निशा मेहंदीचे या अगोदरसुद्धा मी भरपूर असे व्हिडिओ माझ्या चॅनलवर टाकलेले आहेत, तर तुम्ही पाहिले नसतील तर चॅनलवर जाऊन पाहू शकता. यामध्ये आपल्याला थोडं थोडं हे जे आपण पाणी तयार केलेलं आहे हे पाणी घालायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर लोखंडी कढई इथं न वापरता तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये ही मेहंदी भिजत घालू शकता. मिक्स केल्याबरोबर आपल्याला हे मेहंदी लगेच केसांवरती लावायची आहे. तर अशा पद्धतीनं खूप जास्त अशा गुठळ्या यामध्ये ठेवायच्या नाहीत. गुठळ्या मोडून स्मूथ याची अशी पेस्ट तयार करायची आहे आणि लगेच आपल्या केसांवरती अप्लाय करायची आहे. अतिशय सुंदर असा कलर आपल्या केसांवरती येणार आहे आणि खूप काळासाठी हा कलर केसांवरती अगदी टिकून राहतो, कारण यामध्ये भरपूर असे नॅचरल घटक आपण यामध्ये घातलेले आहेत. त्यामुळे आपल्या केसांना अगदी पोषण मिळून आपले केस मुळापासून काळे होण्यास मदत होणार आहे. सतत जर तुम्ही अशा पद्धतीनं मेहंदी केसांवरती अप्लाय केली तर मुळापासून हळूहळू आपले केस मुळापासून काळे होण्यास मदत होणार आहे. ही मेहंदी केसांवरती अप्लाय करताना केसांना अजिबात तेल ठेवायचं नाही. केस आपले शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ही मेहंदी केसांवरती लावायची आहे. लावल्यानंतर अर्ध्या तासामध्ये आपल्याला केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी केसांवरती तेल लावू शकता आणि दुसऱ्या दिवशी केस आपले शॅम्पूने स्वच्छ धुवून घेऊ शकता. आता ही जी मेहंदी आपल्याला आहे, आपल्याला 25 ते 30 मिनिटच केसांवरती ठेवायची आहे. खूप जास्त वेळ मेहंदी ही केसांवरती ठेवायची नाही. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ थोडासा जरी युजफुल वाटला तर नक्की एक लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.